Hello, good morning. मी आज तुम्हाला माझं jewellery collection दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी इयरिंग्स आणलेले आहेत, झुमके वगैरे कानातले आणलेले आहेत. त्यात काही 2-3 गोल्डन कलरमध्ये पण आहेत, पण मला सध्या वेड लागलेलं आहे ते ऑक्साईड आणि सिल्वर jewellery कलेक्शनचं. का माहीत नाही, मी आजपर्यंत कधीच नकली कानातले वापरलेले नाही आहेत, कारण की सूटच होत नाही, इचिंग वगैरे, मग ते जखम होणे ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे मग मी आत्ता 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 कुठं मला थोडंसं वेड लागायला लागले ह्या कलेक्शनचं, तर मी तुम्हाला दाखवते. टॅडन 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 टॅडन. माझेच म्युझिकचं बॅकग्राऊंड आहे का ते मला बाकीचे एडिट करता नाही येत. चल काय दाखवू आणि काय नको असं झालं आहे तुम्हाला. तुम्हाला काय बघायला आवडेल? ओके, मी आधी झुमके दाखवते. झुमके, हा एक झुमका आहे. त्याच्यानंतर हा एक झुमका आहे, हा खूप आवडला मला. हे सगळे मी माझ्या चॉईसने घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मी कोम्बो करून घेतला आहे त्याच्याकडनं एकाच प्राईजमध्ये. प्रत्येकाची प्राईज तसं बघायला गेलं तर वेगवेगळी आहे. किती रुपयेमध्ये बसवलं हे पण तुम्हाला सांगते. हा एक झुमका, हा पण आवडला मला. हा तर किती रुपयाला तुम्हाला सांगितलं तर तुम्ही शॉक व्हाल. मस्त मिळाला, एकदम चीप प्राईजमध्ये मिळाले. त्याच्यानंतर हे एक घेतले, कशावरही मॅचिंग होतात हे कानातले. त्याच्यानंतर हे मल्टी कलरमध्ये रिंग्स टाईपमध्ये आहेत, पण भारी वाटतं, छान वाटतात यार. मल्टी कलरमध्ये कुठल्याही ड्रेसवर, टॉपवर, वन पीसवर, साडीवर इवन मस्त वेअर करू शकतो. छान आहे ना? ओके, त्याच्यानंतर हे गोल्डमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे गोल्डमध्ये आणलेलं आहे. हे पण एवढ्या चीप प्राईजमध्ये मिळाले ना हे कानातले आणि हे वाले कानातले आधी दाखवले ते, ह्या दोन गोष्टी खूप स्वस्त मिळाल्यात मला. ठीक आहे, बघू आता कसं काय घातल्यावर कसं दिसते. हे एक आणले असंच ड्रेसवर, साडीवर घालण्यासाठी. त्याच्यानंतर हे सगळे बाकीचे अँटिक पीस आहेत. इथे खाली काहीतरी आहे स्पेशल आहे हे माझ्यासाठी. हे सगळे बाकीचे अँटिक पीस आहे. त्याच्यामध्ये हे बर्ड्स, क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे. हे बर्ड्स आणलेत. त्याच्यानंतर हे एक पीस आहे. ह्याचा 2 in 1 use करू शकतो, ते मी दाखवेल कधीतरी तुम्हाला एकदा. ते छान आहेत, बऱ्यापैकी वेट आहे, थोडे लाईट वेट. हा एक अँटिक पीस आहे. खूप दिवसापासून नजरेत होता माझ्या, बट मी नव्हता घेतला. काल हा कॉम्बो पॅक बनवला, त्याच्यामध्ये मी हा एक घेतला. त्याच्यानंतर हा एक आवडलेला. इझिली वेअर करू शकतो इथले इथे कुठेही जाण्यासाठी. कानात काही नसेल, ड्रेस घातला असेल, जीन्स टॉप, तर त्याच्यावरही वेअर करू शकतो. भारी आहेत कानातले. ओके, त्याच्यानंतर हा एक आहे शंख, शंखामध्ये आहे. ओके, क्वालिटी क्वालिटी बोलाल तर एकच नंबर आहे. स्क्रूची वगैरे बघा, मस्त आहे. वेअर केल्यावर दाखवेलच मी. ओके, हा एक झुमका टाईप पॅटर्न वाटतोय दिसायला फ्रंटनी, मस्त आहे. त्याला घुंगरू पण आहेत, वाजतंय पण ते मस्त आहेत इव्हन एकंदरीत. हाय, इकडून गणपती बाप्पा दिसायला लागले. सगळ्यात माझे फेवरेट कानातले. हे मी ऑनलाईन मागवलेले आहेत. हे ह्या कोंबोमध्ये नाही बसवलेत, हे मी काल आले माझं हे पार्सल आणि हे मी आज खरेदी केलेत. किती छान वाटतात ना वेअर केल्यावर, खूप खूप भारी वाटतात. दाखवेल मी कधीतरी. त्याच्यानंतर सगळ्यात आवडतात हे. अक्षरशः खरं सांगायचं झालं तर हे कानातले मी कधीच वेअर केलेले नाही आहेत ह्या टाईपचे. रेग्युलर माझ्या कानामध्ये एकच कानातलं असायचं सोन्याचं, एकदम छोटंवालं. आज गेले नाही म्हटलं तरी 12-13 वर्ष झालेत लग्नाला, एकच कानातले आहेत. कारण की बाकीचे नकली कानातले सूटच होत नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे ह्याची क्वालिटी एक नंबर क्वालिटी, किती भारी आहे. ह्याच्यामध्ये पण 4 कलर होते, पण मला हा आवडला.
गोल्डन पण आहे ह्याच्यात, सिल्वर आहे, ब्लॅक आहे पूर्ण. हे मी थोडं ऑक्साईडमध्ये असं घेतलेलं आहे. छान वाटतं, छान वाटतं घातल्यावर, वेअर केल्यावर भारी वाटतं. आणि ह्या एवढ्या सगळ्या एकंदरीत ह्या खरेदीवर, ओके, ह्याच्यामधले आहेत ना फक्त हे कानातले, हे एक आणि हे झुमके ग्रेमध्ये वगैरे आहेत ते, हा एक आणि अजून एक कुठे गेला, हा एक, हे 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 दोन जोड जर सोडले तर हे सगळे एकंदरीत कितीमध्ये बसले असेल मला कोंबो? ह्याच्यामध्ये आहे ना 100, 150 आणि 50 रुपयेमध्ये कानातले मी गोळा केलेले आहेत. तर मी टोटल करून सांगणार आहे तुम्हाला किती होते आहेत ह्याची ती. आणि ह्या सगळ्यावर त्याला मी म्हटलं आता एवढी खरेदी केली बाबा रे, तर काहीतरी पाहिजे मला तुझ्याकडून फ्री. तर त्याने मला हे एवढं फ्री दिलेलं आहे. त्याने त्याच्या इच्छेने दोन कानातले टाक म्हटलं तर त्याने हे टाकलेत, एक हे वालं टाकले आणि एक हे वालं टाकले. हे ग्रीन कलर असा आहे ना की तो कशावरही मॅच होतो आहे, टॉप्स ड्रेसवर वगैरे कशावरही घाला, चालू चालूमध्ये कानात अडकवून जाऊ शकतो आपण. मस्त एकंदरीत कलेक्शन. आता हे सगळं किती रुपयाला घेतलं तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, सांगते.